त्या संदर्भात मोर्चा आहे, आजचं काय निवेदन तुमचं?
आपण सगळ्यांना माहिती आहे की 1971मध्ये ज्या बांगलादेशमध्ये बांगलादेशियांवर मोठ्या प्रमाणात पाकिस्तान अत्याचार करत होतं, त्यावेळेस हिंदुस्थाननी त्यांना वाचवलं आणि प्रोटेक्शन दिलं. पण त्याच बांगलादेशमध्ये ज्या आता घडामोडी सध्या ज्या घडत आहेत, त्यामध्ये तिथं जे हिंदू आहेत, जे बौद्ध समाज आहे, जो ख्रिश्चन समाज आहे, जो अल्पसंख्याक आहे, त्याच्यावर अनवनीत अत्याचार, बलात्कार आणि खुनाचे प्रकार त्या बांगलादेशमध्ये अतिरेक्यांकडून आणि कट्टरवाद्यांकडून होत आहेत. आणि म्हणून याचा निषेध म्हणून आणि बांगलादेश सरकारने त्यांना प्रोटेक्शन द्यावं, अन्यथा भारतातील हिंदू समाजसुद्धा काही तोंड पाहणार नाही, याची आम्ही त्यांना हे देतो, इशारा देतो आहे. आणि निश्चितपणे तिथले अत्याचार, अनवनीत अत्याचार थांबवण्यासाठी भारत सरकारसुद्धा पूर्ण प्रयत्न करते आहे आणि आम्हाला विश्वास आहे की भारत सरकारसुद्धा त्यामध्ये इंटरव्हेन करेल. परंतु सरकारच्या व्यतिरिक्त हिंदू समाजमन आणि हिंदू मानस जे आहे ते अतिशय सध्या संतप्त आहे आणि त्यामुळे या संतप्त असलेला हिंदू समाज जो आहे तो निश्चितपणे बांगलादेशचा निषेध रस्त्या रस्त्यावर करतो आहे आणि काम पडल्यास बांगलादेश बॉर्डरवर झाल्याशिवाय राहणार नाही, असा हा हिंदू समाज आक्रमक आहे.